मित्रांनो, आपण आलेलो आहोत. हा जो कांदा आहे हा अक्षय सीडचा Akshay Selection हा कांदा आहे आणि हा कांदा लागवड करून आज फक्त पंच्याहत्तर दिवसांचा झालेला असताना सत्तर ते पंच्याहत्तर दिवसामध्ये हा कांदा जवळजवळ काढणीला आलेला आपण या ठिकाणी पाहत आहोत. आणि त्याची जी साईज आहे ती पण एकदम बऱ्यापैकी झालेली आणि कलर क्वालिटी हे पण आपण या ठिकाणी पाहू शकतो. हा हा जो कांदा आहे तो लागवड केलेला कांदा आणि या सीझनमध्ये पण अशा प्रकारे आल्यामुळं या ठिकाणी सहज या कांद्याची रोगप्रतिकार क्षमता आणि क्वालिटी ही आपल्या लक्षात येत आहे. अगदी सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांमध्ये हे जे कांद्याचं पीक आहे ते या ठिकाणी आलेलं आपल्याला पाहायला भेटत आहे. सध्या बाजारभाव पण चांगले असल्यामुळं आपण थोडी लगबग करून या ठिकाणी या कांद्याची काढणी आज.